ना बाबू, गेम दे ना. आ, आ, रे ना रे रे ना आ लाऊड दे. तर बघावं गुरुजी, जीवनात जीवनात माणसाच्या तथ्य काय आहे? मग पंचशिलात शोधा पथ्य काय आहे? जीवनात माणसाच्या तथ्य काय आहे? पंचशिलात शोधा, अरे पथ्य काय आहे? राहुल मी धन्य झालो बुद्धाचा धम्म घेऊन, अरे उपदेश त्याचा वदता, अरे सत्य काय आहे? पुन्हा दोन पाऊल पुढे चालून या भारतातील सुप्रसिद्ध कवी लिहितात काय? सर्वाहुनी राजा जय भीम आहे आणि जगात आजही ताजा ताजा जय भीम आहे. अरे सर्वाहुनी निराळा राजा जय भीम आहे. जगात आजही ताजा ताजा जय भीम आहे. अरे जे करतात जय भीमचा मान आणि सन्मान कीर्तिनंदा, अशाच बंधू आणि भगिनींना माझा क्रांतिकारी जय भीम आहे.
अशाच बंधू आणि भगिनीला माझा क्रांतिकारी जय भीम आहे.
म्हणून वंदनेचा सार्थ ठेवतो आहे. ज्या बाबासाहेबाच्या पुण्याईने आज आपण या मोठ्या मोठ्या पदव्यावर चढलो आहे, खातो आहे, पितो आहे, आधी त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करूया, त्यांना वंदन करूया. तर सर्व मिळून आपल्याला बोलायचं आहे काय? कोटी जणांच्या हक्कासाठी भीम झिजला हो खरा आणि बहुजनाच्या कल्याण करण्या जन्म आला खरा. मग त्या भीमाला वंदना, त्या भीमाला वंदना, कोटी कोटी वंदना.
त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना, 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 त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना.
कारण अरे गुलामीचे बंधन तोडले भीमाने, अरे दुःखाकडून सुखाकडे अरे नेले भीमाने. कित्येक पिढ्या आमच्या अंधारात काढते, पण नव्या पिढ्यांना प्रकाशात नेले भीमाने. भीमाला वंदना
कोटी कोटी वंदना, त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना, त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना, त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना, त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना.
प्रसंग आजचा असा आहे गुरुजी, जास्त प्रबोधन करू शकत नाही कारण गायक खूप आहे. आमचे प्राध्यापक सर आहे, मिलिंद आहे, रुपेश दादा आहे, सर्व माझ्यापेक्षा लहान आहे पण दिमागाने खूप मोठे आहे, मोठ्या मोठ्या पदव्यावर आहे. मी त्यांना आदराने सन्मानाने क्रांतिकारी जय भीम घेतो आहे आणि माझा फास्ट उरकत आहे, कारण एक गीत माझं मिनिमम अर्धा अर्धा घंटा चालते किंवा जास्त चालते, पण आज वेळ कमी आहे म्हणून क्षमा मागतो आहे. गीताची पहिली माळ म्हणजे वंदनेची. बघावं बाबासाहेबांच्या पुण्याईने आणि बाबासाहेबांनी काय केलं? कंबर कसुनी कंबर कसुनी भीम मरीदा महाड पाणी पेला.
ओ महाड पाणी पेला, ओ महाड पाणी पेला, ओ महाड पाणी पेला.
आणि मग विटाळ होता विटाळ होता जातीवाद्यांना बुद्धाचा धम्म दिला.
ओ बुद्धाचा धम्म दिला, ओ बुद्धाचा धम्म दिला.
तशीच आमच्यामध्ये सुद्धा जशी समाज कार्याची तळमळ पाहिजे तशीच प्रत्येकाविषयी एक कळकळ पाहिजे. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व, अभिप्रेत फुले शाहू आंबेडकरी अरे चळवळ पाहिजे.
ओ बुद्धाचा धम्म दिला, ओ बुद्धाचा धम्म दिला.
वरच्या थराचा वरच्या थराचा धम्म देऊनी क्रांती सूर्य झाला. मग त्या भीमाला वंदना, त्या भीमाला वंदना, कोटी कोटी वंदना.
त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना, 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 त्या भीमाला वंदना कोटी कोटी वंदना.
विश्वाला तारण्याला तो बुद्धाचा दिवा आणि बुद्धाला दाविणारा तो रामजीचा भिवा. अरे ज्यानी दिली आम्हा ही शांतीची हवा, तोच भिवा या देशाला हवा. म्हणून बुद्धाचा धम्म भीमरायाने आपल्याला दिला.
ओ आपल्याला दिला, ओ आपल्याला दिला, ओ आपल्याला दिला.
पंचशिलेचा त्रिशरणेचा सारांश समजून दिला.
ओ सारंग समजून दिला, सारंग समजून दिला, दिला.
वेशी बाहेर आहे तळमळ ही प्रबोधनाची, कारण इथं प्रबोधन कार्यालय आहे. रुपेशजी पाटील प्राध्यापक सर प्रबोधन करतील. ज्या ज्या उरात आहे तळमळ प्रबोधनाची, लाऊड ते मेरे दोस्त थोडा तेरे बदौलत तो गाता हूं रे. क्यों? ज्या ज्या उरात आहे तळमळ प्रबोधनाची, ते ते समोर नेतील ही चळवळ भीमाची. मज वर्तनीय आहे वीर कीर्तिनंदा, अरे रक्षिली बाग जाने इथे निळ्या फुलाची.
वाह वाह, क्या बात है.
दहनाची महती आता जगालाही कळाली.
ओ जगाला ही कळाली, जगाला ही.